श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींच्यानी प्रार्थना. मित्रांनो, ऊन आणि ऊन आणि सावली कशा असतात हो? ऊन गेल्यानंतर सावली येतेच आणि सावली गेल्यानंतर ऊन हे येतच. ह्या ऊन सावलीच्या खेळासारखंच आपलं सुखदुःख असतं. माणसाच्या आयुष्यात दुःख जेवढं येतं ना त्याच्यात कित्येक पटीने सुख त्याला मिळणार असतं आणि सुख त्याच्या पदरात असेल ना तर त्याला दुःखाचाही सामना करावा लागणार आहे. मग मित्रांनो, दुःखात असेल तर आपण आपले दुःख बऱ्याच लोकांशी शेअर करतो आपलं मन हलकं होण्यासाठी. मग ती अशी लोकं असतात की काही लोकं त्याला म्हणजे ते आपलं दुःख सांगण्याचा आपल्याला पश्चाताप होणार नाही, पण काही लोकं असे असतात की त्यांना आपण आपलं दुःख व्यक्त केलं तर आपल्याला त्रासच होणार आहेत. मग अशी लोकांबद्दलच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, काही लोकांना कधीच सांगू नका आपल्या जीवनातले दुःख. आपले दुःख आणि त्रास हे आपल्या अगदी जवळच्या लोकांना सांगू नका असे आचार्य चाणक्य यांचं मत आहे. आपल्या आयुष्यात सुखदुःख हे कायम असणार आहेत. दुःखाचा अनुभव घेताना आपण अनेकदा ते इतरांशी शेअर करून मन हलकं करण्याचा प्रयत्न करतो. मात्र आपल्या दुःखाचा नेमका स्वीकार कोण करतो आणि कोण नाही याचा विचार केल्याशिवाय ते व्यक्त करणं कधीकधी मोठं नुकसानकारक ठरू शकतं. काही लोक आपल्याला आधार देतात तर काही जण आपले दुःख ऐकून त्याचा वेगळ्याच प्रकारे गैरफायदा घेतात. दुःख शेअर करणं ही केवळ भावनिक प्रक्रिया नसून त्यामागे योग्य व्यक्तीची निवड, परिस्थितीची निवड आणि त्यांचे संभाव्य परिणाम समजून घेणं याचा समतोल साधावा लागतो. चुकीच्या व्यक्तीकडे आपले मन मोकळं करणं म्हणजे स्वतःच्या समस्या अजून का कित्येक पटीने वाढवणं. त्यामुळे तुम्हाला दुःख सांगायचे कोणाला सांगायचे नाही हे ओळखणं अत्यंत महत्त्वाचं आहे. योग्य व्यक्तीकडे व्यक्त झाल्यास मनाला शांती मिळते, मात्र चुकीच्या व्यक्तीकडे गेल्यास दुःख अधिकच खोल होत जातं. आपण अशा लोकांबद्दल जाणून घेऊ ज्यांना आपलं दुःख सांगण्याचं टाळावं, तसेच का सांगू नये आणि त्याऐवजी काय करावं यावर सविस्तर चर्चा ह्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. आपल्या भावना व्यक्त करताना सावधगिरी हा आपल्या मानसिक शांततेसाठी सर्वात मोठा उपाय ठरतो. दुःख आणि वेदनांची चर्चा केल्याने ते अधिक वाढतं असंही त्यांचं म्हणणं आहे. आपलं दुःख आणि त्रास काही लोकांशी बोलणं टाळायला हवं, कारण ते योग्य सल्ला न देता परिस्थिती आणखी बिघडू शकतात. आणि खालील पाच प्रकारच्या लोकांशी आपले दुःख आणि त्रास बोलू नका. खोट्या सहानुभूती दर्शवणारे, नकारात्मक विचार असलेले, तुमचा विश्वासघात करू शकणारे, तुमच्या भावनांचा गैरफायदा घेणारे आणि तुमच्या समस्यांवर लक्ष न देणारे दुःख आणि त्रास सांगू नयेत अशी लोके आहेत ही. याची कारणे: दुःख आणि वेदनांची चर्चा केल्याने ते अधिक वाढतात.
ऐकणारा व्यक्ती समोर तर आपल्याला सहानुभूती दर्शवतो, परंतु तुमच्या मागे ते आपली चेष्टा करतात किंवा तुमच्या परिस्थितीचं मूल्यांकन त्यांच्या दृष्टिकोनातून करतात. आपल्या स्वभावाची क कधी गैरफायदा घेऊन आपल्याला फसवेल काही सांगता येणार नाही. या दृष्टीने लोकांना आपल्या समस्या सांगू नयेत. लोक तुमच्या कर्तृत्वापेक्षा तुमच्या समस्या ऐकायला तयार असतात. आपले दुःख हे आपल्या जीवनातील कोणत्याही नुकसानास नैसर्गिक प्रतिसाद आहे. तुमचे नुकसान शेअर करू नका. तुम्हाला नोकरी व्यवसायात नुकसान झाले तर ते कधीही कोणाला सांगत बसू नका, कारण त्यामुळे त्या लोकांच्या नजरेत तुम्ही अयशस्वी ठराल. त्यामुळे ते लोक पुन्हा कधीही तुमच्याशी व्यवसाय करणार नाहीत. तुमच्याशी व्यवहार केला तर त्यांचे नुकसान होईल अशी भीती त्या व्यक्तींच्या मनात असेल. मित्रांनो, पती पत्नीतील गोष्टी. पती पत्नीतील नातं विश्वासाच्या जीवावर तैललेलं असतं. त्यामुळे एकमेकांमध्ये ठरलेल्या बोललेल्या गोष्टी तिसऱ्या व्यक्तीला शेअर करू नका. तुमच्यात होणारी भांडण, तुमच्यात होणाऱ्या तंटा, चांगल्या गोष्टी इतरांशी शेअर केल्या तर त्यामुळे तुमच्यातील वाद मिटवण्याऐवजी टोकाला जाण्याची शक्यता जास्त असते. या गोष्टींवरून तुमच्या मागे लोक यावरून चेष्टाही करू शकतात. तुमचा अपमान झाला तर एखाद्या कारणावरून तुमचा कोणी अपमान केला तर तो तिथेच विसरून जा. त्याचा सतत जप करत बसू नका. कोणासमोर त्याचा उल्लेख करू नका. यामुळे तुमची इमेज खराब होऊ शकते. व्यवसायाची गुपिते. चाणक्य नीतीनुसार आपल्या कामातील महत्त्वाच्या गोष्टी आणि योजना इतर कोणत्याही व्यक्तीला सांगू नका. यामुळे तुम्हाला कामाच्या ठिकाणी नुकसान सहन करावं लागू शकतं. तसेच मित्रांनो, तुमची कमकुवत बाजू. प्रत्येक व्यक्तीची काही ना काही कमकुवत आणि मजबूत अशा दोन्ही प्रकारच्या बाजू असतात. तुमची कमकुवत बाजू लोकांसमोर कधीही उघड करू नका. यामुळे व्यक्ती इतरांच्या नजरेत कमकुवत बनते. अशा परिस्थितीत लोक तुमच्या कमकुवतपणाचा कधीही फायदा घेऊ शकतात. दुःख नको त्या लोकांना सांगू नका. त्यामुळे तुम्हाला कोणाशी संवाद साधावा, त्यांच्याकडून तुम्हाला आधार, सकारात्मक दृष्टिकोन आणि समस्यांवर उपाय मिळू शकतो. स्वतःचं दुःख मांडण्यासाठी काही वेळा व्यक्ती होणे जर होणे जरीच आवश्यक असले तरी स्वतःशी संवाद साधणे आणि स्वतःच्या समस्यांवर विचार करणे, त्यावर योग्य उपाय शोधणे अधिक परिणामकारक ठरू शकतं. दुःख सांगण्याआधी स्वतःला विचारा की ही व्यक्ती माझ्या वे माझ्या दुःख दुःख समजून घ्यायला योग्य आहे का? तिच्या सल्ल्यामुळे मला शांतता मिळेल का? योग्य उत्तर मिळाल्यास पुढे जाऊन पाऊल उचला. आयुष्य हा एक प्रवास आहे हो. जिथं तुमचं मन हलकं होतं ना, समाधान मिळतं ना, अशाच ठिकाणी तुम्ही तुमचं दुःख योग्य व्यक्तीच्या जवळच, मानसिक शांतता मिळेल अशा व्यक्तीच्या जवळच दुःख मोकळं करा. शेवटी जीवनात आनंद टिकवण्यासाठी आत्मविश्वास आणि योग्य माणसांची निवड हीच तुमची खरी ताकद आहे. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
स्वामी भक्त आहात तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नम शिवाय नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. आणि हो, तुम्ही पण तुमचं दुःख कोणत्या व्यक्तीसमोर व्यक्त करायचं आहे हे नक्की विचार करूनच करा. दुःख व्यक्त करायला कोणीच भेटलं नाही ना तर आपले स्वामी आहेत ना, स्वामींसमोर उभे राहा. काहीही दुःख असू दे त्यांना सांगा, नक्कीच स्वामी त्यातनं मार्ग काढणार. माऊली आहे होती आपली, नक्की तुम्हाला तारणार. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.